क्रोधावर संयमानेच विजय मिळवता येतो एकदा भगवान श्रीकृष्ण बलराम आणि सात्यकी हे तिघे जंगलातून जात असताना रात्रीच्या वेळी काहीच न कळाल्याने रस्ता चुकले जंगल घनदाट होते तेथे न पुढे जाण्याचा मार्ग दिसत होता ना मागे येण्याचा तेव्हा तिघांनीही असा निर्णय घेतला आता येथेच एखादी सुरक्षित जागा पाहून विश्राम करायचा आणि सकाळी उठून मार्गस्थ व्हायचे तिघेही दमलेले होते पण प्रत्येकाने थोडा थोडा वेळ पहारा देण्याचे ठरवले पहिली पाळी सात्यकीची होती सात्यकी पहारा करू लागला तेव्हाच झाडावरून एका पिशाच्याने हे पाहिले की एक माणूस पहारा करतो आहे आणि दोघेजण झोपले आहेत पिशाच्च झाडावरून खाली उतरले व सात्यकीला मल्लयुद्धासाठी बोलावू लागले पिशाच्याने बोलावलेले पाहून सात्यकी संतापला व क्रोधाने पिशाच्च्यावर धावून गेला त्या क्षणी पिशाच्चा आकार बदलला व तो मोठा झाला दोघात तोंबळ युद्ध झाले पण जेव्हा जेव्हा सात्यकीला क्रोध येई तेव्हा तेव्हा पिशाच्चाचा आकार मोठा होई व ते सात्यकीला अजूनच जास्त जखमा करत असे एका प्रहरानंतर बलराम जागे झाले जा व त्यांनी सात्यकीला झोपण्यास सांगितले सात्यकीने त्यांना पिशाच्च्याबद्दल काहीच सांगितले नाही बलरामांनाही पिशाच्याने मल्लयुद्धास निमंत्रण दिले बलराम पण क्रोधाने पिशाच्च्याशी लढायला गेले तर त्याचा आकार हा वाढलेला त्यांना दिसून आला ते जितक्या क्रोधाने त्याला मारायला जात तितका त्या पिशाच्याचा आकार मोठा होत असे शेवटी तोही प्रहर संपला व आता पहाऱ्याची पाळी भगवान श्रीकृष्णाची होती पिशाच्चाने मोठ्या क्रोधाने श्रीकृष्णांना आव्हान दिले पण श्रीकृष्ण शांतपणे मंदस्मित करत त्याच्याकडे पाहत राहिले पिशाच्च अजून संतापले व मोठमोठ्याने ओरडून श्रीकृष्णांना बोलावू लागले पण श्रीकृष्ण मंदस्मित करत शांत भाव जपत राहिले व एक आश्चर्य झाले ते म्हणजे जसे जसे पिशाच्च्याला क्रोध येऊ लागला तसतसा त्याचा आकार लहान होत गेला रात्र संपत गेली पहाट झाली शेवटी आकार लहान होत होत पिशाच्चा एक छोटासा किडा झाला व श्रीकृष्णांनी अलगत त्याला आपल्या उपरण्यात बांधून ठेवले सकाळी सात्यकी व बलरामांनी रात्रीची कहाणी सांगताच श्रीकृष्णांनी तो किडा त्यांना दाखविला व म्हणाले तुम्ही क्रोधाने याला कधीचशी जिंकू शकत नव्हता कारण हे क्रोधाचे पिशाच्च होते त्याला शांती हेच औषध आहे क्रोधाने क्रोध वाढतो मात्र त्याचा प्रतिकार हा केवळ शांतभाव प्रकटीकरणाने होतो मी शांत राहिलो म्हणूनच हे पिशाच्च बघा कसे आता या किड्यासारखे लहान होऊन बसले आहे तात्पर्य क्रोधावर संयमानेच विजय मिळविता येतो क्रोधाला क्रोधाने मारता येऊ शकत नाही तर शांतपणे प्रेमानेच कमी करता येते मित्रांनो कशी वाटली ही आजची कहाणी आवडली असेल तर लाईक शेअर आणि कॉमेंट नक्की करा त्यामुळे मला तुमच्यासाठी नवनवीन कहाणी आणण्याची प्रेरणा मिळते आणि उत्साह वाढतो आणि जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब करूनच जा लाभले आम्हा सभाग्य बोलतो मराठी ऐकतो मराठी धन्यवाद